आणि यानंतर आपण जाणार आहोत थेट आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर आपल्यासोबत आहेत. सर, सर्वप्रथम एनडीटीव्ही मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जी परिस्थिती पाहतोय, इस्रायलनं डबल अटॅक केलाय. इस्रायलकडून सारखं सांगितलं जात आहे की आम्ही बदला घेणार. हिजबुल्ला संघटनेच्या कमांडरचा त्यांनी खात्मा केलाय. शिवाय इराणमध्ये हल्ल्यात हमास प्रमुख ठार झाले आहेत. या हल्ल्याचे आंतरराष्ट्रीय स्तरावर नेमके काय प्रतिसाद उमटू शकतायत?
मला असं वाटतं की एक अत्यंत महत्त्वपूर्ण ही घडामोड आहे. इराणची राजधानी तेहरान या ठिकाणी हमास या संघटनेचा प्रमुख, जो एकोणीसशे ऐंशी पासनं हमास बरोबर आहे आणि जो israel आणि हमास मधला जो संघर्ष आहे, ज्याला पहिला संघर्ष, ज्याला फर्स्ट इंतिफादा असं म्हणतात, हा साधारणतः नाईन्टीन एटीज मध्ये झालेला होता. तेव्हापासनं हनिये हा हमास इस्रायलच्या विरुद्ध संघर्ष करतो आहे आणि आता जो इराणच्या राजधानी तेहरानमध्ये त्याला ठार करण्यात आलेला आहे, ते ऑकेजन फार वेगळं आहे. इराणला नवनियुक्त राष्ट्राध्यक्ष मिळालेले आहेत आणि राष्ट्राध्यक्षांचा आज शपथविधी आहे आणि या शपथविधी सोहळ्यासाठी हमासचा हा नेता हनिये तिथं आलेला होता. त्याच्या रक्षणाची पूर्ण जबाबदारी ही इराणवरती होती आणि असं असूनही इराणच्या राजधानीमध्ये हा हल्ला होतो, तो ठार होतो. यावरनं इराणमधली जी अंतर्गत सिक्युरिटी आहे, त्यांचा इंटेलिजन्स आहे, हा प्रचंड मोठा फेल्युअर आहे. दुसरीकडे इस्रायलची जी इंटेलिजन्स आहे किंवा त्यांची तयारी आहे किती स्ट्रॉंग आहे हे याच्यातनं प्रतिबिंबित होतं. या हल्ल्यामागे किंवा त्याला ठार करण्यामागे मोसाद ही इस्रायलची जी गुप्तहेर संघटना आहे तिचा हात असण्याची शक्यता अजिबात नाकारता येत नाहीये. इस्रायलनी अजूनही हे कोणत्याही पद्धतीचा अधिकृत दावा हा केलेला नाहीये. मात्र इराणमध्ये याच्यावरती मोठ्या प्रमाणावरती खलबत ही सुरू झालेली आहे. सर्वोच्च धार्मिक नेते खामेनी यांनी इराणची जी नॅशनल सिक्युरिटी काउन्सिल आहे तिची बैठक बोलवलेली आहे आणि आता सगळं जग प्रतीक्षेमध्ये आहे की इराण प्रतिहल्ला करतं का, कारण इराण आणि israel यांच्यामध्ये, कारण हा जर प्रतिहल्ला झाला तर जो संघर्ष जो सध्या केवळ israel आणि हमास पुरता मर्यादित आहे, आजपर्यंत इराण आणि israel हे कधीही एकमेकांच्या समोरासमोर आलेले नाहीयेत. ते प्रति आहे, कमालीचा तणाव आहे आणि आज संपूर्ण इराणच्या सरकारवरती नामुष्कीची बाब आहे की ते एका त्यांच्या घनिष्ठ नेत्याला संरक्षण प्रोव्हाइड करू शकत नाहीये आणि israel त्यांच्या राजधानीत येऊन त्यांच्या शत्रूला मारतो आहे. ही israel इराणसाठी भयानक नामुष्कीची बाब असल्यामुळे इराणला फेस सेव्हिंग, त्यांच्या लोकांना उत्तर द्यावे लागतील आणि म्हणून इराणकडनं प्रतिहल्ला होण्याची शक्यता अजिबात नाकारता येत नाहीये. पुढच्या काही दिवसांमध्ये इराणकडनं प्रतिहल्ला होईल.
आणि हा जो संघर्ष चाललेला आहे गेल्या एक वर्षापासून हमास आणि इस्रायल मधला, त्या संघर्षामध्ये इराण हा एक स्टेट ऍक्टर, म्हणजे आतापर्यंत नॉन स्टेट ऍक्टर विरुद्ध स्टेट ऍक्टर असा संघर्ष चालला होता. आता मात्र दोन स्टेट ऍक्टर्स याच्यामध्ये येतील आणि तसं घडलं तर ही ठिणगी अख्ख्या आखातामध्ये पसरण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. इराणच्या बाजूनी टर्की जो देश आहे त्यांनी देखील हमासच्या या नेत्याच्या निधनावरती दुःख व्यक्त केलेलं आहे आणि आम्ही इराणच्या बरोबर असं सांगितलेलं आहे. त्यामुळे आखातामध्ये तुम्हाला स्पष्टपणे फूट पडलेली दिसतीये. एकीकडे इराण आणि टर्की सारखा देश आहे, त्याला सिरिया पण एकत्र येऊ शकतो, यांना छुपा पाठिंबा हा रशियाचा आणि चीनचा आहे. आणि दुसरीकडे आपण असं पाहतो की इस्रायल आहे, इस्रायलच्या पाठीशी पश्चिम युरोपीय देशात आणि अमेरिका आहे. त्यामुळे हा एक मोठा संघर्ष होण्याची शक्यता पुढच्या काही दिवसांमध्ये नाकारता येत नाही.
अगदीच शैलेंद्रजी, आताची जर परिस्थिती पाहिली तर हल्ला करून इस्रायलचं लक्ष हमासचे लीडर असतील किंवा मग हिजबुल्लाहचे कमांडर, काय वाटतं तुम्हाला या संपूर्ण घडामोडीनंतर मध्य पूर्व देशांमध्ये तणाव वाढेल का?
तो निश्चितपणे वाढणार आहे. आणि आता आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की हमास असो किंवा हिजबुल्ला असो, ह्या ज्या संघटना आहेत ह्या प्रामुख्याने इराण पुरस्कृत आणि इराणच्या नैतिक, राजकीय, सामरिक आणि आर्थिक मदतीवरती चालणारे आहेत. इराणचं जे आखातामधलं राजकारण आहे त्या राजकारणामध्ये विशेष करून जो शियापंथीय ज्याचं प्रतिनिधित्व इराण करतो, या प्रामुख्याने शियापंथीय संघटना आहे. हिजबुल्ला ही पूर्णपणे इराणच्या पाठिंब्यावरती असणारी संघटना आहे. हमासला देखील मोठ्या प्रमाणावरती पाठिंबा हा इराणचा आहे आणि त्यामुळे आपल्याला असं दिसून येतं की हा एक पद्धतीने हल्ला इराणवरतीच आहे. इराण आजपर्यंत इस्रायल पॅलेस्टाईन संघर्षामध्ये प्रत्यक्षपणे उतरलेला नव्हता, परंतु इराण पुरस्कृत ज्या संघटना ज्याला प्रॉक्झीज असं म्हणतात, या प्रॉक्झीजच्या माध्यमातून इराण आपलं राजकारण करत आलेला होता. मात्र आता दक्षिण लेबनॉनमध्ये हिजबुल्ला ज्यांचा प्रभाव जास्त आहे त्यांच्यावरचा हल्ला असो किंवा मग आता इराणची राजधानी तेहरानमधला हल्ला असो, यामुळे आखातामधलं वातावरण हे अत्यंत स्फोटक बनणार आहे आणि याच्यामधनं एका नव्या संघर्षाची ठिणगी पडू शकते आणि याचा परिणाम हा जगाला भोगावा लागेल. लक्षात घ्या की आखात हा जगाचा तेल पुरवणारं एक अत्यंत मोठं स्रोत, एक मोठा सोर्स आहे आणि भारत देखील आपल्या गरजेच्या साठ टक्के तेल हा आखातामधनं आयात करत असतो. आखातामधला छोटाही संघर्ष, मग तो अंतर्गत यादवी असेल किंवा इस्रायल पॅलेस्टाईन संघर्ष असेल किंवा शिया सुन्नी यांच्यामधला पंथीय वाद असेल, काही जरी झालं तरी याचा तेलाच्या पुरवठ्यावरती परिणाम होत असतो. आणि आपण हे विसरून चालणार नाही की आज बेचाळीस लाख भारतीय आखातामध्ये आहेत आणि अशा प्रकारची परिस्थिती स्फोटक झाली किंवा हा हा ही जी युद्धाची ठिणगी पडली आणि त्याचा वणवा हा जर आखातामध्ये पसरला तर आपल्याला मोठ्या प्रमाणावरती रिस्क्यू ऑपरेशन्स करावे लागतात आणि आपल्या तेल पुरवठ्यावरती निश्चितपणे परिणाम होतो. त्याच्या तेलाच्या किमती आंतरराष्ट्रीय बाजारपेठामध्ये वाढतात आणि सर्वसामान्य नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतो.
अगदीच शैलेंद्रजी, आपण पाहतो इस्रायलनं हे पाऊल उचललंय खरं, मात्र यामध्ये इस्रायलची नेमकी पुढची रणनीती काय असू शकते आणि यानंतर इस्रायलला कोणकोणत्या मोठ्या परिणामांना सामोरं जावं लागू शकतं, तुम्हाला नेमकं काय वाटतंय?
आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की इस्रायलमध्ये खुद्द देशांतर्गत संघर्ष चालू आहे. बेंजामिन नेतन्याहू यांना लोकसमर्थन फारसं नाही आहे आणि बेंजामिन नेतन्याहू यांच्या विरुद्ध जो हमासने इस्रायलवरती काही महिन्यांपूर्वी जो अटॅक केला आणि त्या अटॅकमुळे नेतन्याहू यांच्यावरती देखील मोठी नामुष्की आली, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत याचा सूड घ्यायचा, बदला घ्यायचा हे नेतन्याहूसाठी यासाठी गरजेचं आहे की त्यांच्या आधारावर त्यांचं राजकीय भवितव्य हे इस्रायलमधलं टिकून राहणार आहे. त्यामुळे खरं तर हमासच्या बाबतीमध्ये नमती भूमिका घ्यावी अशी बहुसंख्य इस्रायली नागरिकांची इच्छा आहे. असं असताना नेतन्याहू मात्र त्याच्या विरुद्ध आक्रमक हे बनताना दिसत आहेत. यातनं दुसरी एक भाग बाब जी स्पष्ट होती ती म्हणजे इस्रायलची जी कमालीची तयारी आहे, लष्करी तयारी आहे, ती प्रचंड आहे. लक्षात घ्या की इराण सारखा जो देश ज्याच्याकडे अण्वस्त्र असण्याची शक्यता नाकारता येत नाहीये, त्याच्यामुळे त्याच्या विरुद्ध आर्थिक निर्बंध टाकले गेलेत. एका न्यूक्लिअर वेपन्स असणाऱ्या स्टेटकडे जो तुमचा नेबर आहे त्याच्या डायरेक्ट राजधानीमध्ये जाऊन तुम्ही अटॅक करता आहात आणि त्यामुळे याच्यात हे दिसून येतं की इस्रायलची तयारी जोरात झाली. ही तयारी जर नसली असती तर इस्रायलनी एवढी मोठी रिस्क घेतली नसती, एवढं मोठं धाडस केलं नसतं. आज इस्रायलनी जे धाडस केलेलं आहे याचा अर्थ त्यांची प्रचंड तयारी आहे आणि जर इराणकडनं काही रॉकेट अटॅक्स हे जर पुन्हा इस्रायलवरती झाले तर israel देखील मागे पुढे पाहणार नाही, त्याच्याकडनं देखील प्रत्युत्तर दिलं जाईल आणि याच्यातनं हा वणवा संपूर्ण आखाताला गिळंकृत करण्याची शक्यता येत्या काळामध्ये नाकारता येत नाही. जर याच्यामध्ये अमेरिका आणि काही पश्चिम युरोपीय देश यांची मध्यस्थी झाली नाही, विशेष करून नेतन्याहू आणि अमेरिका यांच्यामधले संबंध आहेत त्या बाबतीमध्ये जर काही मध्यस्थी झाली नाही तर हा निश्चितपणे हा वणवा आखातामध्ये पसरू शकतो.
सर, इराणच्या हल्ल्यात हमास प्रमुख इस्माईल हानिया ठार झालेत. ते कतारमध्ये गेली बारा वर्षे राहत होते तेव्हा कोणताही हल्ला झाला नाही, मात्र जेव्हा इराणमध्ये ते पोहोचतात आणि तेहरानमध्ये शपथविधी सोहळ्यात त्यांच्यावर हल्ला केला जातो, त्यामुळे आता इराणवर देखील कुठेतरी प्रश्न उपस्थित केला जातोय. नेमके इराणमध्ये येणाऱ्या काळात काय घडामोडी घडू शकतायत?
इराणमध्ये एकतर खूप कमालीचे आर्थिक समस्या आहेत. इराणवरती नव्याने आर्थिक निर्बंध हे टाकले गेलेले आहेत आणि जे डोनाल्ड ट्रम्प यांच्या काळामध्ये चालू होते तेच बायडन यांनी देखील कंटिन्यू ठेवलेले आहेत. इराणकडनं जी तेलाची निर्यात आहे ती एक चीन सारखा देश जर सोडला तर कोणी फारसं इराणकडनं तेलही विकत घेत नाही, कारण त्यांच्यावरती आर्थिक निर्बंध आहे. त्यामुळे तिथले जे सर्वोच्च धार्मिक नेते आहे खामेनी, नुकतंच त्यांच्या राष्ट्राध्यक्षांचं दुर्दैवी निधन एका हेलिकॉप्टर ऍक्सिडेंटमध्ये झालेलं होतं आणि त्यानंतर तिथे निवडणुका झाल्या आणि आता जे मसूद, डॉक्टर मसूद जे आहेत ते इराणचे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत. त्यामुळे इराणच्या जनतेमध्ये देखील असंतोष आहे. असं असताना तिथल्या सरकारचं एक दायित्व आहे की आपण किती स्ट्रॉंग आहोत हे जगाला दाखवणं हे देखील त्यांना तेवढंच गरजेचं होतं. मात्र जर आज तुम्ही तुमचा एका तुम्ही पुरस्कृत केलेल्या एका संघटनेचा सर्वोच्च नेता हा तुमच्या राजधानीमध्ये मारला जातो, त्यावेळेला इराणचं एकूणच जे फेल्युअर आहे, इंटेलिजन्स फेल्युअर आहे, मिलिटरी फेल्युअर आहे, इंटरनल सिक्युरिटीचं फेल्युअर आहे, हे एकदम जगापुढे आलेलं आहे आणि याची किंमत इराणला चुकवावी लागणार आहे. त्यामुळे एकूणच असं वातावरण आहे की जर आता इराणला याच्यातनं बाहेर पडायचं असेल तर इराणला काहीतरी अग्रेसिव्ह, आक्रमक असं करावं लागेल, त्याशिवाय पर्याय राहणार नाही. कारण हमास सारख्या संघटनेचा विश्वास कमी होणं, लक्षात घ्या, कतारची पण हमासला मदत आहे, अनेक हमासचे नेते हे अनेक वर्षांपासून कतारमध्ये राहत आहेत, मात्र कतारमध्ये असा कुठलाही प्रकार घडले नाही की ज्यामुळे त्यांना इनसेक्युरिटी, तालिबानचे पण नेते कतारमध्ये राहत आहेत, परंतु त्यांना कुठलाही धोका नाहीये.
निश्चितच, अगदीच
मात्र तिथनं जेव्हा ते बाहेर पडतात तेव्हा जर त्यांना धोका होत असेल तर मात्र इराणच्या एकूणच विश्वासार्हतेवरती, इराणच्या एकूण सेक्युरिटी बॅकअपवरती निश्चितपणे प्रश्न निर्माण होतो.
त्याचा परिणाम होऊ शकतो अर्थातच सर. त्यामुळे आता येणाऱ्या काळात आंतरराष्ट्रीय पातळीवरती नेमक्या काय काय घडामोडी घडतात हे देखील पाहणं महत्वाचं असेल. शैलेंद्रजी, खूप खूप धन्यवाद, आपण आमच्यासोबत प्रतिक्रिया दिली, आपली विश्लेषण केलं, आमच्या प्रेक्षकांपर्यंत हे विश्लेषण संपूर्ण पोहोचलं आहे. या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून नेहमीच आम्ही जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.